शरू, श्रेया, नमस्कार. मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. आज आम्ही सकाळी सकाळी घरातून निघालोय. आम्ही निघालोय कोल्हापूरला ज्योतिबाच्या दर्शनाला. वाटेत येता येता थोडा वेळ थांबलो होतो आणि आता जेवण करायला थांबलो. जेवण करताना लक्षातच आलं नाही शूटिंग करायचं. जेवणं झाली. तुम्ही तर हिला ओळखता, माझी बहीण. ह्या माझ्या बहिणीच्या मुली श्रेया, शरू. इकडं आमचे आहो आहेत बघा. आमचं कुलदैवत आहे ज्योतिबा, त्यानिमित्त आम्ही दर्शनाला निघालोय ज्योतिबाला. आणि आम्ही सातारचं असल्यामुळं यायला बराच उशीर लागतो, बराच वेळ लागतो. किती किलोमीटर आहे हो आपलं सातारा ते कोल्हापूर? 125 किलोमीटर आहे सातारा ते कोल्हापूर. त्याच्यामुळं सकाळी आम्ही घरून लवकरच निघालोय, 10च्या आसपास निघालोय. आत्ता सध्या आम्ही कराडच्या पुढं आलोय आणि 1:30 वाजलेत, जेवणाचं टायमिंग झालं. थोडं मधी एक पाहुणे आहेत आमचे हॉस्पिटलला, त्यांना बघायला गेलो होतो, त्याच्यामुळं थोडासा उशीर झाला.
ए बाबा, बसा, चला चला.
आता जेवणं झाल्यात, आता चाललोय वर कोल्हापूरला ज्योतिबाला. शरू लागली झोपायला. शरूला गाडीत ती झोप. शरू गाडीत झोपती भारी. ऊन लागतंय का शरू?
दोन अडीच चपात्या खाल्ल्या त्या.
किती चपात्या खाल्ल्या शरू?
अडीच.
शरूला लय भूक लागलेली ना. आम्हाला जेवायला काय सापडत नव्हती, जागा सापडत नव्हती जेवायला आणि शरूला लागलेली भूक. आता काय प्यायचंय शरूला? ORS प्यायचंय शरूला. आमच्या शरूला मळमळतंय आणि बाहेर आलं की ना आमच्या शरूला लय भूक लागती.
घरी टायमिंग होत नाही.
घरी तिला काय जेवायला भुका लागत नाहीत बघा अजिबात. घरचं नको असतं सगळं, वरच्या खाण्यावरली आमची शरू. आणि श्रेयाचं काय नसतं. श्रेया आपली घरचं बी खाती आणि बाहेरचं बी खाती आणि लिमिटेडच खाती. हे का नाही श्रेया? लिमिट मध्येच खाती श्रेया. कडक ऊन पडलंय, सकाळची एकदम थंडी पडतीया आणि दिवसभर कडक ऊन पडतंय. काय म्हणतीस? पुढनं कर. काय करते हे का? हा भरपूर आहे.
नारळ नारळ.
सगळी नारळाची झाडं जास्त आहे कोल्हापूरकडं.
इकडं पण एक.
हो, ह्या बाजूला पण सगळीकडं जिकडं बघावं तिकडं चारी बाजूला नारळांची झाडं आहेत.
तू लावतो तिकडे.
सगळीकडे नारळाची झाडं आहेत.
दोन समोर आली.
हो, इकडं सगळी झाडं. तरी तो होय, मोठा गणपतीच ही गेलं.
टोपचं.
टोक, हो, टोपचा गणपती.
नका जाईल.
आमच्या शरूला बसायला जागा सापडना. सारखी हिथनं उठती तिथं बसती, तिथनं उठती.
ती आम्हाला जागाच दी नाही.
कुठल्या ठिकाणी ते अवलंबून आहे.
बघा टोपचा गणपती.
शिरून सकाळ सकाळी चित्र खाल्लाय.
खूप छान मोठा गणपती आहे आणि बरीच वर्ष झालं इथं गणपतीची स्थापना केलेली आहे आणि प्रसिद्ध गणपती आहे हा टोपचा गणपती. आता लांबूनच दर्शन घेतोय आम्ही. वेळ मिळाला तर कोल्हापूरच्या ज्योतिबाचे दर्शन करून आल्यानंतर जर वेळ मिळाला तर आम्ही तिथं जाणार आहे, पण जर नाही वेळ मिळाला तर बघायला भेटणार नाही, म्हणून तुम्ही सुद्धा या गणपतीचे दर्शन घ्या. किती फूट मूर्ती असेल ही कमीत कमी?
30च्या आसपास.
30-35 फूट मूर्ती असेल ही. आम्ही खूप लांब आहे ह्या मूर्तीपासनं आणि आम्ही आत्ता हायवेला आहे आणि हायवेवरून जवळच आहे, 1 किलोमीटर अंतर असेल हायवेपासून आत. तर चला आता झालंय सगळ्यांना गणपतीचं दर्शन. आमची गाडी ज्योतिबाच्या डोंगरावर आली आता. ज्योतिबाचा डोंगर चालू झालाय. कोकणातल्यासारखी झाडं इथे का नाही इकडं. आमची श्रेया लागली झोपायला. शरू झोपली, श्रेया पण लागली झोपाय. श्रेया पोरी कंटाळल्या एवढ्या प्रवासाला. डोंगरावरनं घाटातनं गाडी चालली. आज सोमवार असल्यामुळे जास्त गर्दी नाही ज्योतिबाच्या तिकडं, रविवारी जास्त गर्दी असते. पोचलो आम्ही कोल्हापूरला डोंगरावर. एंट्रीची पावती फाडली. होय, एंट्रीची पावती जिथं जाईल तिथं पहिली एंट्रीची पावती. देवाला जा नाही तर पिकनिकला जा नाही तर पर्यटन स्थळाला जा, पहिली एंट्रीची पावती,
नंतर देव देवा.
मग नंतर देवदर्शन. पोचलो आम्ही ज्योतिबाच्या डोंगरावर. ज्योतिबाचं देवळ हे आहे मेन शिखर. इकडून इकडून श्रेया, श्रेयाला आमच्या गुलाल लावलाय. हो सगळे
नवीन स्टाईल बघा.
सगळी नवीनच आहे ती.
नवरी कोणाची ते लिहिलंय तिथं मला.
कच्ची नवरी.
कुठे बऱ्यापैकी गर्दी आहे. आज सोमवार असून सुद्धा गर्दी आहे, कारण लग्न सीझन चालू आहे.
इथून या दरवाजातून एंट्री आहे आत जायला.
इथं मेन ना?
नाही, पुढं मेन अजून मेन नाही, हा दुसरा टप्पा. इथं पालखी ज्योतिबाची, चांदीची पालखी ज्योतिबाची. बघा कसली आहे चांदीची पालखी ज्योतिबाची. हो, हे काय केलंय ज्योतिबाची पालखी ती. हा, कुठे गेली श्रेया?
आम्हाला पण घ्या की.
या की.
आमचा वाढदिवस आहे आज, आम्हाला घ्या.
हो, तुमचा वाढदिवस तुम्हाला घ्यायचं नाही असं होईल का? हा, चला.
चला.
आता आम्ही तिसऱ्या दरवाज्यात जाणार आहे. दोन दरवाजे झाले, आता मेन दरवाज्यात ज्योतिबाचे स्थान आहे. ही मेन चौकट आहे ज्योतिबाची.
हा मोठा.
आता आम्ही आलोय मेन गाभाऱ्यात, ज्योतिबा महाराजांच्या गाभाऱ्यात.
इकडे येऊन मस्त इथे फोटो इथं. इकडे बघ.
आमचं देवदर्शन झालं, आता फोटो काढू.
काय प्रॉब्लेम नाही.
आता काका झाले तर बारक.
भरावलं पण काय प्रॉब्लेम नाही.
शरू शरू काका बारक झालेत आता.
आज मला काय बोलायचं नाही तुला सांगितलं.
आता 60च्या पुढे काका बारक होणार आहेत, त्याच्यामुळे काका आता असंच करणार आहेत. बघा आता काय गर्दी नाही, मोकळं आहे सगळं.
होय.
इथं हे आपला हे होता पाहुणा.
हं? हो.
अजून असते ती त्याच्यावर.
ही मम्मीच्या हातावर दे की, मम्मीला वाक्का येईना ना.
मावशी त्यात सगळ्या
हो, सगळा ब्लॉक निघाला माझा आज.
मावशी, आपण मागच्या चॅनल तर नव्हतं ना केलं?
नाही नाही, तवा नव्हतं केलं. काय हो गर्दी. हो, आता बघा आमचं दर्शन करून झालं आणि देवळ एकदम रिकामं झालं.
तिथं राहिलं दर्शन करायचं.
मगाशी भरपूर दर्शन, मगाशी भरपूर गर्दी होती.
आम्ही एकदा भाव आलो ना असं मिळालं.
बघा आता एकदम देवळ रिकामं झालंय.
माझं बी सांग.
काय
काय नाही.
दर्शन झालं, देवळाला एक प्रदक्षिणा पूर्ण केली.
हे मेन ठिकाण. श्रेया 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 बघती नवरा नवरी. हे बघा ज्योतिबा मंदिराच्या इथलं तळ आणि या तळ्यात भरपूर पाणी आहे बरं का. खूप जुनं तळ आहे ही आणि हे मंदिर तर खूपच जुनं आहे. बघा किती पाणी आहे तळ्यात, भरपूर पाणी आहे आणि खूप मोठं तळ आहे. कचरा घाण पडते म्हणून झाकलंय तळ. तुम्हाला जाळी दिसत असेल. 5:30 वाजलेत. आता आम्हाला कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घ्यायला सुद्धा जायचंय. दर्शन छान झालं. गर्दी थोडीफार होती पण आता गर्दी कमी झाली. तर आता आपण भेटूया कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरात. श्रेयू बायकर व्हिडिओ तिथे गेल्यानंतर कंटिन्यू करीन.
गेले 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 गेले.
नुसतं दिसतंय, हा नुसतं दिसतंय चांगलं, अजिबात चांगलं नसते.
हा, चहा घेऊ आता कुठेतरी बघा. सरसरीत चहा, म्हणजे सरसरीत चहा.
काय घ्यायचंय? मूर्ती बिर्ती काय कुठलं? आली सहल छोट्या मुलांची. कणकवली हाय, कितवीचे? कणकवली सांगितलं की. ज्योतिबाचं दर्शन, ज्योतिबा महाराजांचं दर्शन करून सर्वजण निघालो यमाई देवीला. ज्योतिबा महाराजांचं दर्शन केल्यानंतर जोपर्यंत यमाई देवीचे दर्शन करत नाही तोपर्यंत दर्शन अपुरे असते. आणि एवढ्या पायऱ्या आहेत, भरपूर पायऱ्या आहेत.
बघा त्याचं त्या
हे यमाईचं मंदिर आहे. कंदमुळं काय बघितलेत का? बघा ही कंदमुळं आहेत.
20ला 2, 50चे 6 येतात. 20 रुपयाला 2, 50चे 6 येतात.
आपले पूर्वज कंदमुळं खायचे, ऋषीमुनी कंदमुळं खायचे.
कापले पीस देतात ती महिलांचं खा ते आतमध्ये कोण एक.
ते बघायचंय का खाऊन तुम्हाला? तिखट असतं कंदमुळं, आम्ही खाल्लेत कंदमुळं. आम्ही आलो यमाई देवी मंदिरात. यमाई देवी, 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 देवी यमाई देवीच्या मंदिराच्या पाठीमागे बघा अशी दगडाची उतरण लावत्यात.
या पुढे या जोडी. एक साईड द्या जोडीला, एक साईड द्या.
जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही अशी उतरंड मांडून देवी आईला विचारू शकता. जर उतरंड लागली तर
माहित आहे की एवढ्यात नाही आणि काय विचार.
काय करायचं?
तुमची इच्छा पूर्ण होते, अशी प्रथा आहे असं म्हणतात. बघा ह्या आजी सुद्धा उतरंड मांडतात. आणि जर इच्छा पूर्ण होणार नसली तर उतरंड पडते, लागत नाही. अशी गुहेत इथं गुहा आहे, गणेश गुफा.
कसं गार वाटतंय.
कशी आहे?
किती भारी वाटते एसीच आहे का नाही?
एसीच आहे. खरं तरी कोण आहे झोप.
गार किती बरं बर्फागत आहे खालच्या पायऱ्या. हिथं नाही गार लागणार, हिथं गार लागणार. मस्त
तिकडे पण आहे काहीतरी.
मस्त थंड मस्तच आहे. शंभू महादेवाचं आज दर्शन झालं, सोमवार आहे.
त्या कोणाच्या चप्पल आहेत?
हे कशाच आहे ग?
बकरीची राहायची सोय आहे.
मुसळ.
नवनाथ आहेत, नवनाथ महाराज. गणपतीचं आहे पाठीमागं नवनाथ महाराजांचे आणि हे गणपतीतच, गणपतीचं आहे, गुहेतच आहे. सगळं झालं. त्यांनी मग उगाच प्लास्टिक बांधलं या पायाला.
लय गार पडलं पाय.
कुसलं बर्फा होत. आम्ही आलोय कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराकडे. असं हा आमच्या पाठीमाग माता लक्ष्मीची हे कळस आहे. आता रात्र झाली आहे ना, त्याच्यामुळे लाइटिंग पण लावलंय. आता चलो.
जवळ कोणाचा फोटो देतो एक सारखं सगळं म्हणजे काय बरोबर फिनिशिंग बघा.
अरे बल्ला राहिलं मागं.
मंदिरात दर्शन घ्यायला एवढी गर्दी होती. एवढ्या लाईननं जर आम्ही उभं राहिलो असतो आणि दर्शन घेतलं असतं तर आम्हाला 11 इथंच वाजले असते. म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं.
माता लक्ष्मी मंदिराची भव्य कमान. महालक्ष्मीचं दर्शन करून आम्ही निघालो.
अहो, कालपासून व्यायामाला सुरुवात केली या, त्यामुळं
रात्रीचे 8 वाजलेत, अजून आम्ही कोल्हापूरमध्येच आहे.
9 वाजायला.
आता घरी कधी पोचणार? किती वाजलेत?
8:30.
8:30 वाजलेत, 8:30.
ह्यातनं 1.5 तास कट करायचा आपल्याला 7 वाजता.
रात्रीचे 10 वाजलेत आणि आम्हाला घरी पोचायला अजून 2 तास अवकाश आहे. जेवणाचं टायमिंग झालंय म्हणून आम्ही हॉटेलवर थांबलोय जेवायला. बर्थडे सेलिब्रेशन तर केलंच नाही, केक कुठं भेटलाच नाही. केक शोधला पण भेटला नाही. आता तशी थाळ्या लावल्यात, ऑर्डर केली आहे, बघू आता ऑर्डर कधी भेटतीये.
मला वाटतं ऍडजस्ट करायचं. झोपायचं म्हणलं ते बंद होऊ शकते ना.
हे आहेत आमचे बर्थडे बॉय. हाय तरी करावायचे,
माझं येऊन.
असू द्या, थंडी आहे त्याला काय होतंय. बर्थडे बॉय शरू, शरूला आमच्या भुका लागल्यात. शरूला आमच्या खायचंय पनीर, तिला पनीर लय फेवरेट आहे. आणि श्रेयाला काय, श्रेयाचं काहीच नसतं फेवरेट. श्रेया आपली काय असेल ती खाती. आलं आमचं जेवण, जेवायला सुरुवात केली. तुम्ही पण या जेवायला. श्रेया, हा जेवण झालंय, थंडी खूप वाजतीये, आता निघालोय आम्ही.
या जेवायला सगळ्यांनी.
तर असं झालं आमचं आजचं देवदर्शन. आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.